विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का की स्पेलिंग मिस्टेक करणारे फक्त तुम्ही एकमेव आहात? तर असं नाही आहे. जे कोणी इंग्रजी शिकत असतात ते प्रत्येकजण स्पेलिंग मिस्टेक्स करत असतात. पण स्पेलिंग मिस्टेक्स होत आहेत तर त्या कशा सुधारायच्या, त्याच्या ट्रिक्स काय असतात, त्याचे रूल्स काय असतात, हे जर आपण समजून घेतले तर हळूहळू त्या स्पेलिंग मिस्टेक्स आपल्या दूर होतात. आज मी असाच एक चॅप्टर घेतला आहे ज्याच्यामध्ये स्पेलिंगच्या शेवटी, शब्दाच्या शेवटी जेव्हा वाय येतो त्यावेळी नेमकं त्याचं काय करायचं हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. सो बघा, जनरली जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी वाय येतो तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात आणि त्या म्हणजे त्या शेवटच्या वायचा आय करायचा असतो. कधी? जेव्हा त्या स्पेलिंगला तुम्हाला सफिक्स लावायचा असतो. म्हणजे जर शब्दाला तुम्हाला सफिक्स लावायचा असेल तर शेवटचा जो वाय असतो तो आय करा. लक्षात आलं का? आता सफिक्स म्हणजे काय? तर सफिक्स म्हणजे तुम्ही एखादा अस शब्द लावताय, मेन शब्द लावताय. सो अशा वेळी जेव्हा जर वाय असेल तर त्यावेळी तुम्हाला सिम्पली तो वायचा तुम्हाला आय लिहायचा आहे. जसं आता हा मेरी शब्द आहे, तुम्हाला जर मेरीमेंट असा शब्द लिहायचा असेल तर हा मेरी तसाच न ठेवता त्या वायच्या ठिकाणी तुम्हाला आय लिहायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढचा सफिक्स लिहायचा आहे मेरीमेंट. लक्षात आलं का? जसं आता हा ग्लोरी शब्द आहे आणि तुम्हाला समजा ग्लोरियस शब्द लिहायचा आहे. सो सिम्पली तुम्हाला हा ग्लोरी असाच न लिहिता वायच्या ठिकाणी तुम्हाला आय लिहायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जो सफिक्स लिहायचा आहे अस, तो लिहायचा आहे. So glorious. हा फ्राय शब्द आहे आणि समजा याला मला फ्राईज म्हणायचं आहे, मला येस लावायचं आहे, बरोबर? जसं की येस का लावतो आपण, तर एखादा प्लुरल करण्यासाठी किंवा एखादा व्हर्ब असेल तो सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये दाखवण्यासाठी आपण त्याला येस लावतो. आता जर तुम्ही हा फ्राय शब्द तसाच लिहिलात आणि जर त्याला जर तुम्ही येस लावलं तर ते रॉंग होईल. तुम्हाला तो शेवटचा जो वाय आहे तो आय करायचा आहे आणि तुम्हाला इथे ई एस लावायचा आहे. सो फ्राईज हा असा शब्द होईल. आता हा शब्द बघा, रिप्लाय. रिप्लाय शब्दाला समजा तुम्हाला ईडी लावायचं आहे. रिप्लाय हे व्हर्ब आहे. आता याचं तुम्हाला पास्ट फॉर्म करायचं आहे. पास्ट फॉर्म आपण ईडी लावून करतो, बरोबर की नाही? जसं की wash washed, talk talked, so ड लावतो आपण. मग आता जसं रिप्लाय शब्दाला जर तुम्हाला ईडी लावायचं असेल, जर तुम्ही हा वाय तसाच ठेवलात आणि जर ईडी लावला तर रॉंग होईल. तुम्हाला त्या वायचं आय करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ईडी लावायचं आहे. जसा हा रेक्टिफाय शब्द आहे, रेक्टिफाय शब्दाला तुम्हाला रेक्टिफाईड असं करायचं असेल तर तुम्हाला शेवटचा वाय I करायचा आहे आणि त्याला ईडी लावायचा आहे. सो एक गोष्ट तर तुमच्या लक्षात आली असेल की सफिक्स लावताना शेवटचा वाय I लिहायचा आहे, पण हे प्रत्येक वेळी होतं का? तर नाही. जसं बघा, जर शब्दाला तुम्हाला I N G suffix लावायचा असेल तर शेवटचा वाय चेंज करू नका. जसं की आत्ता रिप्लाय शब्द आहे, सो रिप्लाय शब्दाला ईडी लावलं तर रिप्लाइड होतोय, पण जर I N G लावायचं असेल तर तुम्हाला वाय बदलायचा नाही आहे. सो I N G लावताना जसं फ्राय शब्द आहे, तुम्हाला फ्रायला फ्राईंग म्हणायचं आहे, सो तुम्हाला सिम्पली I N G लावायचं आहे, वाय बदलायचा नाही आहे. वायच्या अगोदर जर स्वर असेल, जसं आता इथे बघा हा वाय आहे, पण वायच्या अगोदर जर तुम्हाला वॉवल्स दिसला, जसं इथे तुम्हाला कुठे दिसतंय का, वायच्या अगोदर कॉन्सोनंट दिसत आहेत, बरोबर. पण जर तुम्हाला वायच्या अगोदर वॉवल दिसला A E I O U, तर अशा वेळी जर तुम्ही कुठला सफिक्स लावताय तर वाय काढू नका. जसं आता हा प्ले शब्द आहे आणि समजा मला इथे प्लेड म्हणायचं आहे, जसं इथे मी रिप्लाइड म्हटलं, असं मला जर इथे प्लेड म्हणायचं असेल तर मी वाय काढून आय लिहिणार नाही, तर मी फक्त ईडी लिहिणार. त्याचं कारण वायच्या अगोदर वॉवल्स आहे. लक्षात आलं? सो वाय त्यावेळी काढायचा नाही. जसं आता मंकी शब्द आहे, मंकी म्हणजे माकड, आणि मला दोनपेक्षा अधिक माकडांना म्हणायचं असेल तर मी म्हणेन मंकीज. आता इथे जसं मी केलं फ्राईज, तसं इथे मी वाय काढून I E S लिहेन का? तर नाही, कारण वायच्या अगोदर तुम्हाला वॉवल्स दिसतो आहे. सो अशा कंडिशनमध्ये तुम्ही वाय तसाच ठेवायचा आणि तुम्हाला यस लावायचा आहे, मंकीज. जसं से शब्द आहे, से शब्दाला तुम्हाला सेज म्हणायचं असेल तर वायच्या अगोदर ए आहे आणि म्हणून वाय काढायचा नाही आहे, says. So I hope video छोटा होता पण तुम्हाला युजफुल ठरला असेल, आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि येस, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्ह सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.